ईव्हीएम विरोधातील लढाईची दिशा मारकडवाडीने देशाला दिली: अतुल लोंढे. मारकडवाडीतून सुरू झालेली लोकशाही वाचवण्याची लढाई देशभर जाईल. बॅलेट पेपरवर मतदान होईपर्यंत आंदोलन सुरूच राहील. लोकशाही व संविधानाला पायदळी तुडवत देशात अराजक पद्धतीने राजकारण सुरू आहे. त्याला विरोध करण्याचा मार्ग मारकडवाडीने देशाला दाखवून दिलाय. ईव्हीएम हटवून बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यासाठी मारकडवाडीने सुरू केलेल्या आंदोलनाची देशाने दखल घेतली असून आता हे आंदोलन राष्ट्रीय पातळीवर जाईल व जोपर्यंत बॅलेट पेपरवर मतदान होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील, असे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांनी म्हटले आहे. विधानसभा निवडणुकीतील ईव्हीएम घोटाळ्याविरोधात सोलापूर जिल्ह्यातील मारकडवाडीने बॅलेट पेपरवर मतदान घेण्यासाठी आंदोलन सुरू केले. त्या गावाला काँग्रेसच्या शिष्टमंडळाने भेट दिली. या शिष्टमंडळात प्रदेश काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे, माजी आमदार रामहरी रुपनवर, प्राध्यापक यशवंत भिंगे, सूर्यवंशी पवार आदींचा समावेश होता. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार उत्तमराव जानकरही उपस्थित होते. मारकडवाडीच्या ग्रामस्थांची भेट घेतल्यानंतर अतुल लोंढे म्हणाले की मारकडवाडीची माती ही फक्त माती नाही तर भारत माता असून गावकऱ्यांनी भारत मातेची सेवा केली आहे. महात्मा गांधींच्या चंपारण्य आंदोलनापेक्षा मारकडवाडीच्या आंदोलनाचे महत्व जराही कमी नाही. देशाची लोकशाही वाचवण्यासाठी मारकडवाडीने खरा मार्ग दाखवलाय. ईव्हीएम व सर्व सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून मते चोरून लोकशाही संपवण्याचा प्रकार सुरू आहे. त्याविरोधात मारकडवाडीने आंदोलन छेडले आहे. आता बॅलेट पेपरवर मतदान होत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही, असेही अतुल लोंढे यांनी आश्वस्त केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.